शहरातील जिंतूर रोड खाजा कॉलनी परिसरातील जाधव गारमेंट कापडाच्या कारखान्याला भीषण आग. परभणी शहरातील जिंतूर रोडवरील वैभवनगर खाजा कॉलनी परिसरातील जाधव रेडीमेड गारमेंट कापडाच्या कारखान्याला भीषण आग लागल्याची घटना आज मंगळवार नऊ जानेवारी रोजी सकाळी दहा वाजेच्या सुमारास घडली. आगीचा मोठा भडका उडाल्याने जाधव रेडीमेड गारमेंट कापडाच्या कारखान्यातील सर्व कापड साहित्य जळून खाक झाले आहेत. सदर आगीच्या घटनेची माहिती अग्निशमक दलास मिळाल्यानंतर तात्काळ घटनास्थळी अग्निशमक दलाच्या जवानांनी धाव घेऊन आग आटोक्यात आणली आहे. या आगीच्या घटनेत जाधव रेडीमेड गारमेंटचे पन्नास ते पंचावन्न लाखाचे नुकसान झाल्याची माहिती गारमेंटचे मालक जाधव यांनी दिली आहे. ही आग शॉर्ट सर्किट झाल्याने लागल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे.
जाधव. आमच्या जाधव गारमेंटला सकाळी दहा ते सव्वा दहाच्या सुमारास अकस्मात आग लागली. त्यामध्ये आमचं जवळपास पन्नास ते पंचावन्न लाख रुपयाच्या आसपास नुकसान झालेलं आहे. तर आम्ही फायर ब्रिगेडला फोन लावून आग विझवण्याचा लवकरात लवकर प्रयत्न केला.
आता आम्ही ज्यावेळेस घटनास्थळावर दाखल झालो, सुरुवातीला आगीचे नेमके कारण असे सांगता येईल की शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचे निदर्शनात आलेले आहे. बऱ्याच प्रमाणामध्ये जवळपास शंभर टक्के नुकसान झालेलं आहे, पण सुदैवाने कुठल्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. दिवसाचा टाईम असल्यामुळे सर्व कामगार वर्ग हे नेमकेच कामावर रुजू होत होते. त्या दरम्यान शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचे निदर्शन झाले. त्यामुळे सर्व आपण आपल्या सुरक्षेच्या दृष्टीने बाहेर पडले होते. त्यामुळे अशी कुठलीही जीवितहानी झाली नाही. मालमत्तेचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे.